नमस्कार, मी Manali tayade आपणामध्ये पुन्हा उपस्थित झालेली आहे. संस्कृती चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शेती, व्यवसाय, आरोग्य, क्रीडा, संस्कृती, अभिनय, सब कुछ है यहाँ. आज मी आपणामध्ये एक सामाजिक परंतु तेवढाच महत्त्वाचा आणि महिलांचा अपमान करणारा, महिलांच्या अस्तित्वाचा, तिच्या मातृत्वाचा अपमान करणारा असा एक विषय समोर आलेला आहे. महामंडलेश्वर स्वामी प्रेमानंद बाबा या बाबांनी केलेलं वक्तव्य. हिंदू महिलांनो, फिगर मेंटेन करू नका, 4-4 मुला जन्माला घाला, असं हा महामंडलेश्वर स्वामी प्रेमानंद बाबा म्हणतोय. काय त्या बाबाचं पूर्ण वक्तव्य की हिंदू महिलांनी फिगर मेंटेन करणं सोडा, तुम्ही 4-4 मुलं जन्माला घातली पाहिजे. दुसऱ्या समाजाचे लोक 8-8 मुलं जन्माला घालत आहेत. हिंदू धर्माला धोका निर्माण आहे. आता ती वेळ आली, तुम्ही 3 मुलं जन्माला घाला. तुम्ही 3 मुलं जरी जन्माला घालत असाल तर तुम्हाला काही चिंता करण्याची गरज नाही आहे. तिसऱ्या मुलाचा सांभाळ आम्ही करू, असं महामंडलेश्वर स्वामी प्रेमानंद महाराज म्हणतात. आता हा महामंडलेश्वर स्वामी प्रेमानंद महाराज किती मोठा बाबा आहे, किती ज्ञानी आहे, ह्यांनी समाजाला किती ज्ञान दिलं आहे, ह्यांनी समाजाचं किती हित जोपासलं आहे, हे फार काही कोणालाही माहीत नाही. परंतु समाजामध्ये अशा प्रकारचे वक्तव्य करणे हा संपूर्ण महिला जातीचा अपमान आहे. कोणतीही महिला तिला मातृत्व प्राप्त होत असताना ती स्वतःच्या फिगरचा, स्वतःच्या सौंदर्याचा, स्वतःच्या आरोग्याचा अजिबात विचार करत नाही. कित्येक मातांचा आपल्या मुलांना जन्म घालताना मृत्यू होतो, म्हणजे ती तिचा मृत्यूचा सुद्धा विचार करत नाही. तर अशा प्रकारचं फिगर मेंटेन करणं सोडा आणि चार चार अपत्यांना जन्म घाला, कारण की हिंदू धर्म धोक्यात आलेला आहे. हिंदू धर्माचे जर रक्षण करायचे असेल तर तुम्हाला संतती वाढवावी लागेल. आता हा महामंडलेश्वर जो बाबा आहे, या बाबाला एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आमच्या धर्माचं रक्षण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आम्हाला कायदा केलेला आहे. आमच्या धर्माचं रक्षण कसे करायचे याचं ज्ञान आम्हाला आहे. कायद्याद्वारे आम्ही आमच्या धर्माचं रक्षण करू शकतो. आता एवढ्यावरच हा बाबा थांबला नाही, तर इतर समाजातील लोक 8-8 अपत्य जन्माला घालतात. आता इतर समाजातील म्हणण्याकडे या बाबाचा रोख इनडायरेक्टली मुस्लिम समाजाकडे आहे. म्हणजे मुस्लिम समाजातील लोक 8-8 अपत्य जन्माला घालतात, म्हणून त्याच्यामुळे आपला धर्म हा धोक्यात आलेला आहे. अशा प्रकारची जाती धर्माची तेढ निर्माण करणे, अशा प्रकारचे भडकाऊ वक्तव्य करणे, समाजातली शांतता भंग करणे, समाजामध्ये गैरसमज निर्माण करणे हे या भोंदू बाबाला शोभा देत नाही. खरं तर या भोंदू बाबाला कायद्याच्या कचाट्यामध्ये पकडायला पाहिजे, परंतु कायद्याच्या कचाट्यामध्ये पकडेल कोण याला? कारण राज्यकर्तेच खुद्द अशा प्रकारचे वक्तव्य करतात, भडकाऊ वक्तव्य करतात. कदाचित या बाबाला एखाद्या नेत्यांनीच अशा प्रकारचं भडकाऊ वक्तव्य करायला सांगितलं असेल, कारण आता राजकारणामध्ये साम दाम भेददंड वापरून काहीही करून आपली खुर्ची वाचवणं चालू आहे. जाती धर्माच्या नावाखाली मतं मागितले जातात, धर्माच्या रक्षणाखाली धर्माचं रक्षण झालं व्हायला पाहिजे, धर्म बुडत आहे, धर्म धोक्यात आहे, अशा प्रकारची लोकांना भीती दाखवणे, अशा प्रकारची हे वक्तव्य करणाऱ्या बाबांना किंवा नेत्यांना तर खरं कायद्याच्या कचाट्यामध्ये पकडलं पाहिजे, पण राज्यकर्ते तसं करत नाही, कारण त्यांचा याच्यामध्ये स्वार्थ असतो. स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी अशा प्रकारच्या भोंदूबाबांना संरक्षण देणं राज्यकर्त्यांना कितपत शोभा देते.
ना हिंदू बुरा है, ना मुसलमान बुरा है, जो बुराई पर उतारा है वो इंसान बुरा है. हिंदू मुस्लिम या देशामध्ये अनेक वर्षापासून एकोप्याने राहतात, एकमेकाच्या धर्माचा आदर करतात, एकमेकांना वेळप्रसंगी सहाय्य करतात. या देशामध्ये धर्माधर्माचा भाईचारा आहे. परंतु हे समाजातील स्वार्थी लोक, ज्यांना स्वार्थ साधायचा असतात, अशा प्रकारचे भडकाऊ वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करतात, समाजामध्ये समाजाचं स्वास्थ्य भंग करतात. धर्म कोई खराब नहीं होता, इंसान खराब होता है. धर्म कोई खराब नहीं होता, इंसान खराब होता है और खराब इंसान का कोई धर्म नहीं होता है. धन्यवाद.